नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मंगळागौरी स्पेशल उखाणे पाहणार आहोत. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग उखाणे सुरू करू. मंगळागौरीला वाढलाय पावसाचा जोर, मंगळागौरीला वाढलाय पावसाचा जोर, रावांचे नाव घेते माझे भाग्य थोर. भर श्रावणात पाऊस आला जोरात, भर श्रावणात पाऊस आला जोरात, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी पाटलांच्या घरात. आकाशात कडकडल्या विजा, आकाशात कडकडल्या विजा, रावांचे नाव घेऊन सोबत करते मंगळागौरीची पूजा. मंगळागौरी नमन करते तुला, मंगळागौरी नमन करते तुला, रावांच्या नावाचे अखंड सौभाग्य दे मला. भक्तिभावाने करते मंगळागौरीचे व्रत, भक्तिभावाने करते मंगळागौरीचे व्रत, रावांचे नाव माझ्या हृदयात सतत. श्रावणात येते सुंदर श्रावणधारा, श्रावणात येते सुंदर श्रावणधारा, रावांचे नाव घेते मंगळागौर पूजा आहे आज घरा. मेघ मल्हार रंगताच श्रावण सर कोसळते, मेघ मल्हार रंगताच श्रावण सर कोसळते, रावांच्या नावाने मंगळागौर सजवते. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, रावांचे नाव घेते मंगळागौरी देवीच्या पुढे. आंब्याच्या वनराईमध्ये कोकिळेचे गुंजन, आंब्याच्या वनराईमध्ये कोकिळेचे गुंजन, रावांचे नाव घेऊन करते मंगळागौरीचे पूजन. सोळा दिव्यांनी केली मंगळागौरीची आरती, सोळा दिव्यांनी केली मंगळागौरीची आरती, राव आहेत माझ्या संसार रथाचे सारथी. मंगळागौरी पुढे वाढले प्रसादाचे ताट, मंगळागौरी पुढे वाढले प्रसादाचे ताट, रावांचे नाव घेते श्रावणाचा दिवस आहे खास. श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी आहे सजली, श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी आहे सजली, रावांच्या नावाने मी मंगळागौर पूजली. श्रावणात मंगळागौरीचे खेळ खेळू, झिम्मा फुगडी आणि पिंगा, श्रावणात मंगळागौरीचे खेळ खेळू, झिम्मा फुगड्या आणि पिंगा, रावांचे नाव घ्यायला मला कधीही सांगा. मंगळागौरीच्या मुखावर आहेत प्रसन्न भाव, मंगळागौरीच्या मुखावर आहेत प्रसन्न भाव, सर्वांच्या आग्रहाखातर घेते मी रावांचे नाव. धन्यवाद. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.